झाली तयार? अरे चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. चला, त्यांचा प्रतिनिधी बोलव घेऊन ये ना, म्हणजे कसं. अरे पण मी काय बोलतोय, असं कसं आम्ही डायरेक्ट कसं डिसिजन घेणार होते ना. एक मिनिट,
नागेश कोंडे आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. नागेश कोंडे.
डायरेक्ट असं
चला मित्रांनो, बंड्या मारुती रासळ विरुद्ध गोमाशी, आपण तयारीत राहायचं आहे.
सामाजिक कार्यकर्ते अल्पेश वालंज यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. अल्पेश वालंज,
हे लोकांना
अल्पेश वालंज व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
कुणाला सांगा रासल आले ते जाम चिडले, रासल बाहेर गेले ते सांग आली रासल, आपलीच माणसं आधी भडाकली तर कसं का
आता मात्र मयुरेश 6 नंबरच्या जर्सीमध्ये मयुरेशची आपल्याला चढाई बघायला मिळेल. एक भरधाव वेगाचा हा खेळाडू निश्चितच काल झालेल्या सुधागड तालुका कबड्डी चषकमध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला हा भैरवनाथ नागशेत संघ.
सुभाष कोंडे व्यासपीठावर बसा.
राबगावने बारकी टीम पाठवली. मेन संघ नाही आला राबगावचा.
हा काय
नाही आला, बारकी टीम पाठवली दुसरी. नाही आला, बारकी टीम पाठवलेली. राबगावले आलंच नाही. ते आलंच नाही आज.
नागशेचं पण मस्तच झालं टीम आता.
आज मारला नंबर ना त्यांनी चौथा.
चौथ्याला आले तरी पण.
सेमीफायनलला हरले ते वाव्याचे हरले.
चल ठीक आहे, आले ना 4 नंबर तालुक्याचा.
चला मित्रांनो, यानंतर पुढील होणार सामना असेल बंड्या मारुती रासळ विरुद्ध गोमाशी.
काय झालं ते नागेशला बोलवलं काय? काय बोलला तो?
काय नागेशचा झाला का तो विषय?
नागेश इकडे काय झाला? पीक झाला का त्यांचा? रासलचा आणि 11-9 सर्वात लास्ट केला.
त्यांची झाली ना चर्चा, दोन्ही संघासमोर झाला ना,
यावेळेस मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. सुपर टॅकल केली गेली मयुरेश मैदानाच्या बाहेर. खरोखर एकीचं बळ काय असतं राबगाव संघाच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळालं. चढाई करता आता मात्र श्रवण 12 नंबरची जर्सी प्रदान केली. एक नवोदित खेळाडू निश्चितच आपल्या राबगाव संघाच्या माध्यमातून उदयास येताना बघायला मिळतात. जर्सी क्रमांक 1 कर्णधार अर्थातच राज बेलोसे. एक आगळं वेगळं पदराला लिप्त असं आपल्या मित्रांना बघायला मिळतं. 4 विरुद्ध 1 असं समीकरण असेल. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. सामना मध्यंतरासाठी थांबलेला असताना स्पर्धी संघाने याची नोंद घ्या. दुसरा पुकार, सेकंड कॉल, बंड्या मारुती रासळ विरुद्ध सोमजाई माता गोमाशी आपण तयारीत राहायचं आहे. बंड्या मारुती रासळ, सोमजाई माता गोमाशी तयारीत राहायचं आहे. आपल्या करता दुसरा पुकार.
ते 100% झालं त्यांचा विषय.
राबगाववाले पण आले नाही गेले.
बस बस ना.
काय शालेचा होता? काय माहीत नाही. हा शालेत आहे काय?
<laughs> अच्छा अच्छा, हा बरं बरं, नाही नाही बरं आहे.
वाईट
पुन्हा एकदा श्रवण संघाच्या विजयाकरिता निश्चितच हा खेळाडू अतोनात प्रयत्न करेल. एक जबरदस्त कोपरा रक्षक म्हणून राबगाव संघाचं नाव लौकिक करण्यामध्ये या खेळाडूचा एक मोलाचा वाटा आहे. प्रत्युत्तर पुन्हा एकदा देतोय मयुरेश. मागच्या चढाईमध्ये ज्याला जेरबंद केलं होतं, अर्थात सुपर टॅकल झाली होती, तो मयुरेश यावेळी चढाई करता.
<laughs> नाही मग असं त्यांचं ते हे असतं, मजा करतात ते, मजा करतात ते, मजा.
एखादा कन्फर्म नसला तर परत जाईल ना.
ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र डीप सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर दाखल मात्र पुन्हा एकदा मयुरेश. वारंवार मयुरेशच्या चढाया या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. निश्चितच मयुरेशच्या स्वरूपामध्ये एक जबरदस्त असा खेळाडू नागशेत संघाला प्राप्त झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. खरोखर सुंदर खेळ,
सीन वगैरे ते ह्याच्यावर युट्यूबवर.
जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. यावेळेस मात्र दुसरी सुपर टॅकल, कमबॅक केला जाऊ शकतो मित्रांनो, तुमच्यामध्ये क्षमता आहे. शेवटची 5 मिनिटं, 2 गुणांची आघाडी असेल नागशेत संघाकडे. चढाई करता श्रवण, श्रवणची चढाई सक्सेसफुल होणं निश्चितच गरजेचं असेल राबगाव संघाकरिता.
अच्छा, हा हा, नंतर नंतर तेव्हाच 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 घे, आता लगेच. आपलं म्हणजे मंदिर हे डोंगर वगैरे झाडी वगैरे आहे ना. नाही नाही, आता नाही, लगेच नाही, मध्यंतरात काय चालेल. लोकांनी ना एक साईडला तुमच्या एक टाक्या बिटाक्या एक साईडला ठेवायला पाहिजे. आपल्याला कसं अचानक कोण आला गोंधळ नको नंतर.
तिथं ठेवलं, आणलं ठेवलं आहे.
आणलेत ना, आणलेत ना.
एवढा
तिथं नाही लागणार, त्या तिथं लावून.
नाही, अजून तर गवत सुकलं नाही एवढा, पण मामाचा वाला आहे थोडाफार जल.
बरं.
मग काय, त्या लोकांच्या गाड्या वगैरे आहे ना,
समोर आले ना.
चालेल ना, पण तिथं तिथं कोण थांबू पण शकत नाही. आपण एखाद्याला बोललो का तिथं थांब रे गाड्यांचं सांगायला, तर कोण हे कबड्डी तेच ना.
बारकी पोरं.
चला गोमाशी आणि बंड्या मारुती रासळ आपल्याला पुकार झालेला आहे. गोमाशी बंड्या मारुती रासळ. आता मात्र थर्ड रेड, ही थर्ड रेड जर सक्सेसफुल झाली तर मात्र, परंतु नाही, प्रयत्न कमी पडले असं म्हणावं लागेल.
हो भाऊजी त्यांना उठवा ना, तुम्ही काय उठवा. हो भाऊजी बसा ना, त्या लहान पोरांना उठवा. काय काय ए मग बसा ना तुम्ही काय उभं.
आता मात्र थर्ड रेड राज बेलोसे याच्यावरती दारोमदार. सुपर टॅकल झाली तर मात्र एका गुणाचा फरक निश्चितच दोन संघांच्या दरम्यान राहील. बघूया यावेळेस प्रयत्न चांगला,
माजी उपसरपंच बलराम चव्हाण व्यासपीठावर या.
परंतु सुपर टॅकल राज मैदानाच्या बाहेर. शेवटची 3 मिनिटं असेल आणि नाम मात्र एका गुणाचा फरक आहे दोन संघांच्या दरम्यान.
या कार्यक्रमासाठी सहकार्य करणारे समीर भाई देशमुख हे आलेले आहेत, त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
जबरदस्त खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, अर्थातच वरदानी राबगाव संघाच्या माध्यमातून.
समीर भाई देशमुख व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
त्यांना ना आतमध्ये बसवायला सांग त्यांना.
समीर भाई देशमुख यांचे स्वागत आमच्या गावचे सल्लागार बलराम गोले यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करायचे आहे. धन्यवाद.
आता मात्र दीप 11 नंबरच्या जर्सीमध्ये हा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. कमबॅक करावा लागेल राबगाव संघ. अहो मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये निश्चितच एक गुणांची आघाडी काही फार नाही. यावेळेस मात्र जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळतोय. खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आहे असं म्हणायला हरकत नाही.
अरे बापरे, कसं काय झालं हे?
समसमान गुणांवरती हा चालू सामना.
अरे हे कितीला लिहिले होते नागशेतवाले?
यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल सक्सेसफुल, जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळतोय. खरोखर मित्रांनो रसिकांच्या मनाला भुरळ घालणारा खेळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय
ना अजून होणार ना, एकचीच लीड आहे.
वरदानी राबगाव संघाच्या माध्यमातून.
तो आता लीड पकडून ठेवला पाहिजे.
जबरदस्त खेळ मित्रांनो. कालच्या स्पर्धेतील विजेता आजच्या स्पर्धेमध्ये मात्र खऱ्या अर्थाने काटोकी टक्कर देतो म्हणायला हरकत नाही.
आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते सहदेव मगर व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सहदेव मगर भाऊजी तर पकडा, सावकाश सावकाश. सहदेव मगर आमच्या गावचे जुने जाणते, ईश्वराची सेवा करणारे सहदेव मगर यांचे स्वागत आमच्या गावचे माजी उपसरपंच बलराम चव्हाण यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करायचे आहे. सहदेव मगर आभारी आहे. जबरदस्त टप चालू आहे.
गेम लगेच नाही संपणार, लास्टच्या रेड परत राहणार आहे.
राबगाव नागशेत लाचच्या क्षणाला काय होईल याचा भरवसा नाही.
पाठवले असेल, माझा नाही मोबाईल घरी ठेवला, रेंज नाही. यांनी पाठवले असेल उदलाई माझा.
प्रचंड उत्कंठा वाढवणारा हा खेळ या ठिकाणी बघायला मिळतोय. रसिकांची मात्र उत्कंठा शिगेला पोचली असेल. काय घडेल काय बिघडेल हे पाहण्यामध्ये रसिकांनी डोळ्यामध्ये अगदी तेल टाकले असं म्हणायला हरकत नाहीये. 11-11, 11-11चा ट्रेंड सुरू आहे. शुभ आकडा समजला जातो.
परंतु हा शुभ आकडा कोणासाठी असेल, वरदानी राबगाव की नागशेत? आणि मित्रांनो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सामन्यासाठी, कारण संपूर्ण स्पर्धेमधील पहिल्या 5-5 चढाया आपल्याला बघायला मिळतात. जबरदस्त खेळ मित्रांनो, वरदानी राबगावसाठी विशेष टाळ्या झाल्या पाहिजेत.
ए तुम्ही लक्ष द्या. ए अरे नागेश, एक मिनिट तिकडे.
मी काय बोलतोय, आता 5, 5:30च्या नंतर प्रमुख पाहुणे वगैरे येतील, तुम्ही फटाक्याची वगैरे व्यवस्था एक साईडला करून ठेवा. आता मला मगाशी राजेश शेठ, सुरेश शेठ बोलले 5, 5:30, राजेश शेठ बोलले 5, 5:30.